नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. पाहू शकता बघा, जिल्हा परिषद वेळापत्रक पेसा वेळापत्रक जाहीर करा अशी या ठिकाणी माहिती आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पेसा भरतीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, जिल्हा परिषदेच्या पेसा वेळापत्रकासंदर्भातची काय माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, पुरोगामी विचारांचे एकमत यामध्ये आलेली बातमी आहे. पाहू शकता बघा, पेसा अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. बघा, महसूल, वन विभाग आणि कृषी विभागाला जमले तर तुम्हाला का नाही जमणार? इतर विभाग पेसा क्षेत्र असलेल्या जिल्ह्यांच्या परीक्षा घेऊ शकतात, तर ग्रामविकास प्रशासन का नाही घेऊ शकत, असा सवाल युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केलेला आहे. इतर विभागातील पेसा अंतर्गत परीक्षा पार पडल्यानंतर त्वरित जिल्हा परिषदेअंतर्गत परीक्षा त्वरित घेऊन त्याचे वेळापत्रक जाहीर करावे अशी मागणी युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केलेली आहे. त्यानंतर बघा, सर्वोच्च न्यायालयाने पेसा क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्राबाबत कोणतेही आदेश दिलेले नसल्याने पेसा क्षेत्र असलेल्या तेरा जिल्हा परिषदेतील बिगर पेसा क्षेत्रातील रिक्त पदांकरिता परीक्षा घेण्याबाबत तसेच बिगर पेसा क्षेत्रातील कोणत्याही संवर्गाच्या परीक्षेचा निकाल लावण्याबाबतचा निर्णय घेण्यास हरकत नसावी अशा प्रकारचे पत्र ग्रामविकास व पंचायतराज विभागाचे अवर सचिव अरुण शिंदे यांनी I B P एसच्या असोसिएट हेड यांना पाठवण्यात आलेले आहे. आता तरी लवकरात लवकर वेळापत्रक जाहीर करून तात्काळ परीक्षा घेण्यात यावी अशी मागणीही डॉक्टर कलमुर्गे यांनी केलेली आहे. आता बघा, हे जे काही पत्र आहे तर या पत्रासंदर्भातची माहिती मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कालचा व्हिडिओ सविस्तररित्या पाहून घ्या, त्यामध्ये सविस्तररित्या संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितले. त्यामध्ये स्पष्टपणे असे सांगितलेलं आहे की हे जे काही तेरा जिल्हे आहेत ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे त्या ठिकाणी काही बिगर पेसा जी काही पदं आहेत ते देखील आहेत, त्यांची त्या ठिकाणी स्वतंत्र बिंदू नामावली तयार केली गेलेली आहे. तर त्या पदांच्या परीक्षा घेण्यास काहीही हरकत नसल्याबाबतचं पत्र या ठिकाणी I B P एसच्या असोसिएट हेड यांना ह्या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे ग्रामविकास विभागातर्फे. तर ते पत्र देखील तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी पेसा अंतर्गत येणाऱ्या जे काही जिल्हा परिषदेच्या परीक्षांचे वेळापत्रक आहे ते जाहीर करावे अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.